नमस्कार, आपण पाहत आहात युवक आधार न्यूज 24. महिला अत्याचारांच्या घटनेनं देश हादरला आहे. मग ते बदलापूरमधलं प्रकरण असो किंवा कोलकात्यामधलं, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न कायमच ऐरणीवर राहिला आहे. या घटनांचे पडसाद देशभरात उमटताना पाहायला मिळत आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत करंजाडे सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकास मंडळ करंजाडे आयोजित केलेल्या गावदेवी क्रिकेट संघ करंजाडे माजी सरपंच दहीहंडी उत्सवामध्ये कळंबोली येथील जंक्शन दहीहंडी पथकानं महिला अत्याचार फलकाद्वारे जनजागृती फलक दर्शवत महिला अत्याचाराचा निषेध करत सलामी दिली आहे. करंजाडे शैक्षणिक सामाजिक विकास मंडळाचे अध्यक्ष माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या माध्यमातून आयोजित केलेली दहीहंडी उत्साहात पार पडली. यावेळी या मानाची दहीहंडी मुंबई येथील निर्धास्त गोविंदा पथक मुंबई पथकानं फोडली. या प्रसंगी कार्यक्रमाला माजी आमदार बाळाराम पाटील, माजी नगराध्यक्ष उद्योजक जयम म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, शेकाप जिल्हा चिटणीस गणेश कडू, जितेंद्र म्हात्रे, माजी उपसरपंच योगेंद्र कैकाडी, पोलीस पाटील कुणाल लोंढे, महेश साळुंखे, सर्व महिला यांच्यासह रील स्टार आणि यूट्यूबर साक्षी देशमुख यांनीही उपस्थिती दर्शवली. यांच्यासह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. यावेळी पनवेल विभागाच्या पोलिसांनी कार्यक्रमाप्रसंगी भेट दिली. यावेळी रिदम इव्हेंट प्रस्तुत विशाल सावंत निर्मित आला रे आला गोविंदा आला ऑर्केस्ट्रा संगीताच्या तालावर गोविंदा पथकानं ठुमका धरला.